अरे काय तर विचार करताय रे?
अरे काय सांगू भाऊ, अरे एवढा धुवाधार पाऊस पडला आणि सारखा सात आठ दिवस पाऊस पडला. सात आठ दिवसात पावसामध्ये एवढा कचरा होऊन गेला वावरात. कचरा तर झाला तर झाला, पराठी वाढली पण एकही बोंड नाही. आता करावं तर काय करावं?
अरे एवढा मोठा कचरा कसा झाला रे वावरात?
अरे काय सांगू भाऊ, एवढा मोठा कचरा होणारच ना. सारखा पाऊस, बिलकुल कोणत्या फवारण्या करायला वेळ नाही, कायलेच वेळ नाही. आता एवढा मोठा कचरा, सोयाबीन दिसून नाही राहिलं. सोयाबीन दिसत तर जाऊ दे, आहे ते सोयाबीन सुद्धा कारा कारा आणि पिवळे येऊ नाही. आता काय करू? पहिले शेतकऱ्याच्या सोयाबीनले तीन ते चार हजार भाव देते. आता शेतकऱ्याला तर आत्महत्या करण्याचं कारण काय आहे तुम्ही जाणून घ्या. आणि तुम्ही म्हणते ना शेतकरी आत्महत्या काऊन करते, अरे आमच्या शेतकऱ्याचा लावलेला खर्च सुद्धा निघत नाही, उत्पन्न तर दूरची गोष्ट आहे हो. आता तुम्हाला समजेल की शेतकरी आत्महत्येचं खरं कारण हे आहे.
शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पुरं पिवळं पिवळं आलं आणि काळ्या काळ्या शेंगा आल्या. पराठीला तर बोंडच ना हो. आता महाराष्ट्र सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.